काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती वंदनीय विश्वसंत श्री गाडगे बाबा की, राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भगवान गौतम बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले की, सावित्री माई की जय.
तर मित्रांनो, आज गाडगेबाबा जयंती आहे. यांची जयंतीनिमित्त हे दादांनी खूप चांगला म्हणजे केला कार्यक्रम वगैरे केला आहे. तर यांना विचारायचे आहे की
आज बाबांची 149वी जयंती अख्ख्या देशामध्ये साजरी होत आहे आणि मी दरवर्षी या ठिकाणी येतो आणि इथं साफसफाई करून माझी मित्रमंडळी, माझे भाऊ वगैरे येऊन आम्ही इथं साफसफाई करतो आणि बाबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्यांना अभिवादन करतो. एकच उद्देश आहे की या महापुरुषांचे जे विचार आहेत हे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावे आणि आपल्या महापुरुषांचे विचार जे आहेत हे लयात चाललेले आहेत, कारण नवीन पिढीला काही माहिती नाही. म्हणून मी माझ्या भजन मंडळाच्या माध्यमातून लहान लहान मुलांना घेऊन हे कार्य चालवित आहे आणि अख्ख्या देशामध्ये ही जयंती साजरी होत आहे. माझी एकच विनंती आहे की बाबांचे विचार हे तळागाळातील लोकांपर्यंत जावे, हाच आपला एक उद्देश आहे. आणि ही जयंती आम्ही ही बाबांना पुष्पहार अर्पण करून आणि स्वच्छता अभियान राबवून ही साजरी केलेली आहे. निष्काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती वंदनीय विश्वसंत श्री गाडगे बाबा की, राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भगवान गौतम बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, यांनी खूप चांगला मेसेज दिला आहे नवीन पिढीला. तर तुम्ही पण काहीतरी शिका मित्रांनो आणि यांचा मी खूप खूप धन्यवाद आणि आभारी मानतो मित्रांनो.
काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती वंदनीय विश्वसंत श्री गाडगे बाबा की, राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भगवान गौतम बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले की, सावित्री माई की जय. भवानी बाबा बाबा की जय.
शिवाजी. गाडगे बाबा की जय.
बाबा बाबा की जय.
गाडगे बाबा की जय.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.